आम्ही गेम पण खेळणार आहोत. तर आता तुम्हाला मी गेम दाखवते एक एक.
ऐसा तो नहीं, मैं डायरेक्ट बोलूंगी.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Nisha's Life. तर माझा योगा ग्रुप आहे. तर योगा ग्रुपमध्ये आम्ही सगळ्यांनी ठरवलं डबा पार्टी करू. तर आज आम्ही सगळ्या भेटलंय आणि आमच्या जीन्स ही थीम ठरली होती. तर मी अशी जीन्स घातलेली आहे, हे टॉप घातले आणि असा लुक केला, हे ब्रेसलेट घातलंय आणि सिम्पल सगळ्यांनी जीन्स घातलेली आहे. तर मी पुढे तुम्हाला दाखवते. तर मी सगळ्यांची ओळख करून देते.
हाय, मी Priya. Hello, Miss Priya. All we are beautiful girls. Can't you see?
आणि त्या आहे ना कधीच अशा घाबरत नाही आणि इतका डेअरिंग दाखवताना आम्हाला त्यांना बघून इतका उत्साह येतो ना, खूप छान आहे, म्हणजे खूप भारी बोलतात त्या.
हाय समृद्धी. हाय, मी राणी. हाय, मी अर्चना.
हाय, मी श्वेता.
हाय.
कारण हे छोटे छोटे त्यांचे मुलं आलेले.
तू सांग, तुझं नाव सांग ना.
नाव सांग.
सांग बेटा.
हे हा पण आता खूप
ॲडव्होकेट अंजली राठी. हॅलो.
छान बोलता. यांच्या फ्रेंड आहे त्या चांगल्या पक्क्या.
हॅलो. हिची पण मी पक्की फ्रेंड आहे, असं वाटत नाही का ती पक्की म्हणतीये म्हणून.
हो.
हाय, मी ज्योती सोनवणे.
हाय, मी कविता. आमच्या मेन लीडर ह्या मॅम आहे, यांचं हेमा दवे मॅम आहे. ह्याच योगा क्लास चालवतात. आम्ही सगळे इथेच नेहमी भेटत असतो. अशा निमित्ताने आमची भेट होत असते.
मेरा नाम है.
आम्ही गेम पण खेळणार आहोत. तर आता तुम्हाला मी गेम दाखवते एक एक.
ऐसा तो नहीं, मैं डायरेक्ट बोलूंगी. ये करेक्ट है तो भाई इस हिसाब से आपके पॉइंट्स चलेंगे, करेक्ट? समझ में आया आपके? मैं आप शफल करके दूं और चाहे तो और आप एक बार ट्रायल ले लो. नो ट्रायल यार, इतने सब मैच्योर्ड है, why to try? Directly go with ना देखते हुए सीधा रखना है, करेक्ट? आपको लगे तो ऐसा 1 2 शफल भी कर सकते हो. रख दिया ना, गलत बोला, ये भी गलत,
ये भी गलत.
बोली, ये भी थार गलत, है भी गलत,
सभी सब गलत है. 0 पॉइंट.
आ गया समझ में आप लोगों को? Very good, good, done.
Yes.
मानो गलत है, है गलत है, ना गलत है, पूरा गलत है, सब गलत है.
होली गलत.
होली गलत
ये टी शर्ट किसी को मात नहीं दे रही. ऐसा किसका नहीं राइट नहीं आएगा.
ये तो देखो, ऐसा नहीं, ये तो लक है.
लक है,
तो लक बाय चांस ही देखो.
होशियारी का कोई ये नहीं है.
No cheating.
Yes.
हाँ.
3 cheers for me.
या गेम मध्ये cheating.
Right.
5 cheers for me.
Right.
1 cheers for me. And good luck for me.
दो तो सही है.
And great.
दो निकले.
I'm the winner.
कर वो पहला वाला.
पंखा थोडा कमी करा.
बुरा.
मानो.
मॅम खेळताय.
जरा करा ग. हाँ, होली गेला. गया, बुरा गया, मानो गया, सभी गया.
गेलं, एक गेलं की गेलं. सभी गया.
चल कविता. रिशफल करना फाइनल बोल. गया ना, 5 पॉइंट्स मिले.
काय क्या बात है.
ये.
होली नहीं, बुरा नहीं, मानो नहीं.
मी आणि मॅम येते सोबत. आम्ही दोघांनी असा लुक केलाय. यांनी लाल टॉप घातले आणि एकदम मस्त दिसत आहे मी. तर आम्ही गेम खेळतोय. ओळखायचंय मागचं काय करेल, मग पुढे ओळखू. आता बघू.
कोणाची तरी फोनची रिंग वाजतीये.
मागे बघायचंय ना.
ए प्रिया, अरे काय डान्स करायला लावलाय
नाही. तर सगळ्यांनी मेनू आणलेले आहे, तर मी तुम्हाला दाखवते सगळ्यांनी काय काय मेनू आणलेले आहे.
मी पण गोड आहे.
एकदम सुंदर आणि सगळ्यांनी खूप छान छान मेनू आणले. ताईंनी काय आणलंय आपण आता बघू. हे काय आहे?
हे डाएट वाला स्वीट आहे, त्याच्याने अजिबात वजन वाढणार नाही. गव्हाची लापशी आहे गहू केलेली.
ओहो, ओके. आता ह्या ताईंनी काय आणलंय बघू.
मी आणलाय वडापाव. काय आणलाय?
ठेचा पराठा.
It is ठेचा का पराठा.
ओके. ताई, तुम्ही काय आणलं?
राजगिऱ्याच्या वड्या एकदम कॅल्शियम युक्त आणि फायबरनी भरलेल्या.
ओके, वाव. त्याचे त्या फायदे पण सांगताय यांनी.
पुण्याची भाकरवडी. पुण्याची भाकरवडी सगळ्यांनाच आवडते. खुसखुशीत आणि गोडसर, आंबट, सुंदर.
ताई
मी आणलेली आहे पुरणपोळी आणि खीर, कारण सगळ्यांचं तिखट आहे, मग थोडंसं गोड तर पाहिजेलच ना.
आणि यांचा मेनू आम्हाला अनपेक्षित होता, म्हणजे आमच्यामध्ये राहिले. यांनी डायरेक्ट पुरणाची पोळी आणली. तुम्हाला दाखवते मी, इतकी सुंदर केली बघा ना, तोंडाला पाणी आलंय. ताई, तुम्ही काय केलं?
इडली आणि लहान मुलांना फार आवडते.
हो, ते आहे. ताई तुम्ही?
मी आणलेले आहे आप्पे आणि चटणी.
ओके. ताई तुम्ही?
मी बटाट्याची भाजी आणि पोळी.
ओके. तुम्ही?
मी आणले आहे बटाट्याचे पराठे आणि चिवडा.
हो, छान.
मी आणलेली कोथिंबीर वडी.
हा, बघू शकता तुम्ही, बघा किती सुंदर केलं आहे, मस्त क्रिस्पी दिसतंय. वाव. कविता, तू काय आणलंय?
मी आणली आहे बिर्याणी.
वा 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 वा, मस्त. व्हेज आहे, सगळे म्हणेल नॉन व्हेज आहे, पण ही व्हेज आहे, मस्त. आणि इथे सगळे व्हेजिटेरियन आहे. ताई तुम्ही?
मी आणलाय ढोकळा आणि खमण.
ओके. पण
मी आणलंय गुजराती खमणशिवाय जिथे जेवण पूर्णच होत नाही असा खमण ढोकळा मी घेऊन आलेली.
ओके. <laughs> या पार्वती ताई आहे, यांनी आणली आहे खीर. बघा तुम्ही किती सुंदर केली आहे. हा ताई तुम्ही?
मी आणलंय गुजराती थेपला.
ओके. तो ताई तुम्ही?
मी आणलाय खमण ढोकळे.
ओके. हा सीमा, तू काय आणलं?
मी आणला नाशिकचा चिवडा, सगळ्यात प्रसिद्ध, जे सगळे दुरून घ्यायला येतात इथे मी खाऊ घालते सगळ्यांना.
ओके. <laughs> आणि कदाचित वाटत असेल मी काय आणलंय का नाही, मी पण आणलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते, मी आणले पालकचे पराठे. तर इथे आहे बघा तुम्ही, मस्त. आणि त्याबरोबर चटणी आणि दही आणलेली आहे, यात आणली आहे, फ्रीजमध्ये ठेवली होती. तर आता आम्ही मस्त जेवण करतो, मग तुम्हाला नेक्स्ट दाखवते. तर सगळ्याजण जेवता आहे, आता सगळ्यांना खूप भूक लागली आहे बघा. आणि टेरेसवर आम्ही बसल्यामुळे खूप छान गारा हवा येते, दोन घास जास्त जातील आम्हाला सगळ्यांना. सगळे मस्त आस्वाद घेत आहे जेवणाचा, पास करता एकमेकींना.
फाफडा कुठे गेला?
आवडलंच असेल मला आशा करते मी. आणि आम्ही आज खूप छान एन्जॉय केला, मस्त जेवण केले, सगळ्यांनी छान छान वेगवेगळे पदार्थ आणले होते आणि खूप एन्जॉय केला आम्ही. अशी नेक्स्ट आमच्या नेहमी आमची पार्टी चालू असते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमच्या मैत्रिणीला सपोर्ट करा.
Nisha's life.